संग्रामदादांच्या आठवणींनी गहिवरला कृष्णाकाठ, भिलवडी येथे रक्षा विसर्जनाला उसळला जनसमुदाय. भिलवडी गावचे काँग्रेस पक्षाचे प्रमुख नेते माजी जिल्हा परिषद सदस्य संग्राम पाटील यांच्या रक्षा विसर्जनासाठी हजारोंचा जनसमुदाय भिलवडी येथील कृष्णाघाटावर जमला होता. जनसामान्यांमध्ये सहज मिसळून त्यांच्या भावभावना जाणून घेणारे, त्यांच्या सुखदुःखात सहभागी होणारे, माणसाने माणूस जोडणारे, भिलवडीच्या सर्वांगीण विकासासाठी नेहमी पाठपुरावा करणारे, भिलवडी गावचा आधारवड काँग्रेस पक्षाचे भिलवडी गावचे प्रमुख नेते, भिलवडी जिल्हा परिषद गटाचे माजी जिल्हा परिषद सदस्य संग्राम पाटील यांचे मंगळवार दिनांक सत्तावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी अल्पशा आजाराने निधन झाले. बुधवार दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट रोजी भिलवडी गावातून अत्यंत शोकाकुल वातावरणामध्ये ओल्या पापण्याने त्यांची अंत्ययात्रा काढून त्यांच्यावरती अंत्यसंस्कार करण्यात आले. तर गुरुवारी रोजी भिलवडी कृष्णा नदी तीरावरील ऐतिहासिक कृष्णा घाटाजवळील स्मशानभूमीमध्ये त्यांचा रक्षाविसर्जन कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी अनेक दिग्गज नेत्यांनी दादाविषयाच्या आठवणींना उजाळा दिला. यावेळी बोलताना सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक महेंद्र लाड म्हणाले, मी माझा जवळचा मित्र गमावला. अनेक अडचणींवर दादांशी बोलून त्यातून मार्ग काढता येत होता. दादा कठीण प्रसंगी नेहमीच शांत डोक्याने विचार करून त्याच्यावरती योग्य तो तोडगा काढत असत. त्यांचा संयम व सहनशीलता हे गुण वाखाणण्याजोगे होते. रक्षा विसर्जनाप्रसंगी आपले मनोगत व्यक्त करताना उद्योजक गिरीश चितळे यांनी दादांसोबतच्या बालपणीच्या आठवणींना उजाळा दिला. यावेळी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते माजी आमदार मोहनराव कदम, आमदार अरुण लाड, विजयकुमार चोपडे, सुभाष कवडे यांच्यासह विविध पक्षातील नेते मंडळी दादांना आदरांजली वाहण्यासाठी भिलवडी येथील कृष्णाघाटावरती उपस्थित राहिले होते. यावेळी मनोगत व्यक्त करताना डॉक्टर भालचंद्र कुलकर्णी यांनी दादाविषयीच्या आठवणी सांगताना हुंदका दाटून आला, तर मनोगत व्यक्त करताना महेंद्र लाड यांचे देखील डोळे पाणावले होते. दरम्यान कृष्णा घाटावरती संग्राम पाटील यांच्या प्रतिमेला पुष्प अर्पण करून उपस्थितांनी आदरांजली वाहिली. यावेळी विविध पक्षाचे दिग्गज नेते, विविध संस्था संघटनांचे पदाधिकारी, दादाप्रेमी व परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
यांचं नेतृत्व संग्रामदादा पाटील अल्पशा आजारानं अचानक आपल्यातून निघून गेले. दादाचं वय एकावन्न बावन्न वर्ष म्हणजे वय जास्त नव्हतं, पण का काळानं त्यांच्या घाळा घातला काय समजत नाही. बाळासाहेब काकाचा राजकीय सामाजिक वारसा दादा समोर कोणते पेलत होते आणि लोकांना त्यांचं नेतृत्व हवं असं वाटत होतं. पण अचानक घातलेला काळा घाला आपल्या सगळ्यांना दुःख देणारा चटका लावून देणार आहे. दादांचा असंच काम पुढे चालू राहील अशी माझी अपेक्षा आहे. मी माझं कुटुंबीय व जी डी बापूजी सर्व शक्तीच्या वतीनं त्यांना आदरांजली वाहतो. त्यांच्या आत्म्याला शांती मिळो ही प्रार्थना.